shriswamisamarth. आज गुरुवार आहे आणि आज संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस आहे किंक्रांत. किंक्रांत आपल्या भारतीय परंपरेमध्ये आपण खूप महत्त्वाची मानतो, कारण किंक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासुराचा वध करून प्रजेला मुक्त केले होते आणि हे एक वाईट शक्तीवरती चांगल्या शक्तीचा विजय त्याचं प्रतीक म्हणून हा दिवस मानला जातो. तसेच आपल्या काही पारंपरिक प्रथा आहेत की आपण नवीन कार्य आज सुरू करत नाही, नवीन कामं आज आपण वर्ज्य समजतो. तसेच आज आपण चांगल्या गोष्टी करायच्या म्हणजे घरामध्ये शांतता राखली पाहिजे, एकमेकांमध्ये भांडणं केली नाही पाहिजे, द्वेष नाही केला पाहिजे, कुणाशीही कलह नाही केला पाहिजे. तर आपल्याला ह्या संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांतीचा शुभ फळ प्राप्त होते. तर आजच्या दिवशी आपण शांत राहावे, कुणावरती चिडू नये, भांडू नये, शक्य तेवढं होईल तेवढी आपण शांतता ठेवावी, मौनात राहावं. त्याच्यामुळे आपल्याला ह्या किंक्रांतीचंही चांगलं शुभफळ प्राप्त होतं. तसेच आज गुरुवार आहे, आपल्या स्वामींचा सेवेचा आज वार आहे. आज तुम्ही दिवसभरामध्ये स्वामींची सेवा करा, अभिषेक करा, स्वामींची पूजा करा, स्वामींचा जप करा, स्वामींचं मनापासून नामस्मरण करा. जे जे घरी नैवेद्य बनेल तो तो त्याचा त्याचा घास स्वामींना ठेवा. स्वामी आपल्या कुठल्याही अडचणी ठेवणार नाहीत. कलियुगाचे चालक, मालक, पालक सद्गुरू श्री स्वामी समर्थ आहेत की ज्यांनी संपूर्ण जगाचं गुरुपद घेतलेलं आहे. त्याच्यामुळे गुरूंपुढे आपल्या अडचणी राहत नाहीत आणि आपल्या अडचणीतून आपल्याला गुरु बाहेर काढतात, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. ज्यांचे नोकरीचे प्रश्न आहेत, कर्ज आहे किंवा व्यसन आहे किंवा आरोग्य नाही आहे, आजारासाठी जास्त पैसे वाया जात आहेत, नोकरीचे प्रश्न आहेत, विवाहाचे प्रश्न आहेत, संतती होत नाही आहे किंवा संततीची चिंता लागली आहे, चांगलं वळण नाही आहे मुलांना, अभ्यासात प्रगती नाही आहे, तर आज तुम्ही स्वामींचा जास्तीत जास्त जप करा. स्वामी नक्कीच तुमच्या पाठीशी धावून येतील आणि तुम्हाला अडचणीतून मार्ग दाखवतील. कारण स्वामीच आपल्याला अंधारातून दृष्टीकडे नेत असतात, विजयाकडे नेत असतात आणि अंधारातून प्रकाशाकडे नेत असतात. म्हणून स्वामींची सेवा करा, स्वामीमय व्हा आणि आपल्याला काही अनुभव आले तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.